राज्यनाट्य स्पर्धेच्या Kolhapur केंद्रावर बुधवारी दोन नाटकं सादर झाली. सकाळच्या सत्रात वारणानगरमधील प्रज्ञान कला अकादमीनं सादर केलेलं गेला बाजार हे नाटक खऱ्या अर्थानं दिग्दर्शकाच्या हातातून गेलं होतं. नाटकाच्या सादरीकरणात बराच विस्कळीतपणा जाणवला. तर सायंकाळी केरलेतील एस के चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं सादर झालेल्या संयुक्त जत्राट नाटकाला मात्र प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. वारणानगरमधील प्रज्ञान कला अकादमीनं राज्यनाट्य स्पर्धेत बुधवारी सकाळी गेला बाजार हे नाटक सादर केलं. समाजातील बदलत्या राजकीय आर्थिक घडामोडींवर उपरोधिक पद्धतीनं प्रकाश टाकणाऱ्या या इटालियन नाटकाचं दिलीप जगताप यांनी मराठीत रूपांतर केलंय. लोकशाही भांडवलशाही असलेल्या काळात दिलीप जगताप यांनी गेला बाजार नाटकातून भारतीय समाज मनावर बोट ठेवलंय. सहज, फुकट आणि आयतं मिळणाऱ्या गोष्टींचा हव्यास बुद्धीला कसा बधीर करतो, राजकीय धार्मिक सत्ता केंद्र लोकांना उत्पादन बनवून कशी विकतात ही परिस्थिती नाटकातून उपहासात्मक विनोदातून मांडली आहे. नायिका सुमा आणि तिचा साधाभोळा नवरा अंता यांच्या घरगुती प्रसंगामधून भांडवलशाही, महागाई, ग्राहकवाद आणि अंधानुकरणाचा अट्टहास या नाटकात दाखवलाय. नाटकाच्या पहिल्या अंकात दिग्दर्शक निलेश आवटी यांचा प्रयत्न दिसून आला, पण दुसऱ्या अंकात सर्व काही विस्कटल्यासारखं जाणवलं. संवादांची पुनरावृत्ती, संथ प्रसंग, पात्रांची मर्यादित हालचाल यामुळं नाटक रटाळ वाटलं. सिद्धी कुलकर्णी यांची प्रकाश योजना आणि शिवकुमार कदम यांचं संगीतही प्रभावी नव्हतं. सुनील गराडे आणि अविनाश गायकवाड यांचं नेपथ्य वेगळं किंवा नाटकाला उंचीवर नेणारं नव्हतं. अंताच्या भूमिकेत गणेश पाटील यांनी ऊर्जा आणली. श्रावणी बुरांडे यांनी सुमाच्या भूमिकेला न्याय देण्याचा प्रयत्न केला. तर सोनाली पवार, दर्शन पाटील, प्रवीण वरेकर, विश्वजित नवघणे, वासुदेव आवटी, निलेश आवटी यांनी नवखेपणातून भूमिका साकारल्या. पाठांतराचा अभाव आणि दिग्दर्शनातील संथ गती यामुळं गेला बाजार हे नाटक अपेक्षित परिणाम घडवू शकलं नाही. बुधवारी सायंकाळच्या सत्रात केरले येथील एस के चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं संयुक्त जत्राट दोन हे नाटक सादर झालं. फाटाफुटीनंतर गावात नवीन तरुण मंडळ स्थापन होतं. कुलकर्णी गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली जत्रेत नाटक करण्याचा निर्णय होतो. आधीच्या वर्षी विरोधी मंडळानं नाटक उधळून लावल्यानं गुरुजी दोन्ही मंडळांना एकत्र आणतात. नाटकासाठी स्त्रीपात्र साकारण्याऐवजी शहरातून एका अभिनेत्रीला आणलं जातं. ती अभिनेत्री आणि तिची आई गावात येतात, पण तालमी दरम्यान उफाळून येणारे जुने वाद आणि वर्चस्वाच्या कुरघोड्या यामुळं नाटक अडचणीत येतं. असा हा संपूर्ण प्रवास या नाटकात हलक्या फुलक्या ग्रामीण विनोदातून दाखवलाय. लेखक दिग्दर्शक ज्ञानेश मुळे यांनी ग्रामीण संस्कृती, तरुणांची धडपड आणि गावच्या राजकारणाचा बाज रंगमंचावर उत्तम पद्धतीनं आणला. धीरज यांची प्रकाश योजना आणि अमित साळोखे यांचं संगीत तर अश्विनी कांबळे यांचं पार्श्वसंगीत नाटकातील प्रसंगांना पूरक होतं. ओंकार पाटील यांनी नाटकाच्या गरजेनुसार नेपथ्य उभं केलं. सुशांत करोशे आणि विकास कांबळे यांनी साकारलेल्या तात्या आणि गुरुजी या भूमिका नाटकाचा कणा ठरल्या.
दोन्ही कलाकारांचे रंगमंचावरील प्रसंग खुलले. ममाच्या भूमिकेत रोहिणी अवताडे आणि अभिनेत्रीच्या भूमिकेत प्रेरणा कवठेकर शोभून दिसल्या. ओंकार पाटील, शिरीष विचारे, रोहिदास अभंगे, ऋतुराज पाटील, ऋषिकेश गुदगे, सुमित वर्णे, प्रशांत माने, आदित्यराजे सूर्यवंशी, सौरभ सुतार आणि अमोल टवाळे या सर्वांनी उत्तम टीमवर्क दाखवलं. संवादाचं टायमिंग, एकमेकांशी समन्वय यामुळं नाटक गतिमान वाटलं. दुसरा अंक थोडासा लांबल्यासारखा जाणवला, पण कलाकारांची ऊर्जा, दिग्दर्शकाची पकड, ग्रामीण वातावरणाची नेमकी मांडणी यांच्या जोरावर संयुक्त जत्राट दोन या नाटकानं प्रेक्षकांना भरपूर हसवलं.